मुंबई APMC मसाला मार्केटमध्ये आज कृष्ण जन्माष्टमीनिमित्त विविध पायाभूत सुविधांच्या विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमात मुख्य अतिथी म्हणून आमदार शशिकांत शिंदे उपस्थित होते. तसेच यावेळी सर्व संचालकांनी देखील नारळ फोडून भूमिपूजन केले. यामध्ये सचिव PL Khandagale, सहसचिव महेश साळुंके पाटील व बाजार समितीचे उपसचिव, अधिकारी व अभियंता सर्व उपस्थित होते. तसेच या भूमिपूजनानिमित्त दोन्ही मार्केटचा पुनर्विकास मार्गी लागणार असल्याचे यावेळी आमदार शशिकांत शिंदे यांनी सांगितले. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
आज गोकुळाष्टमीच्या दिवशी व्यापारी आणि सर्व माथाडी, वारणार सगळ्या घटकांना गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा देतो. आज आमचे या मार्केट कमिटीचे असलेले संचालक, या मार्केटचे विजयभाई गुप्ता यांनी संचालक म्हणून निवडून आल्यानंतर बाजार समितीच्या काही प्रमुख या मार्केटच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सातत्याने पाठपुरावा केला होता. 2 वर्षामध्ये कोविडची गेली होती, त्यामुळे काम करायला संधी मिळाली नव्हती. आत्ताच्या या मिळालेल्या संधीतून साधारणतः 11.5 कोटीची कामं, रस्ते, ड्रेनेज, गटर, त्याचबरोबर बाकीच्या सगळ्या पॅसेज वगैरे ह्याच्या बाबतीमधले मंजूर केलेले आहेत आणि कामाला सुरुवात झालेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी एक प्लान तयार केलेला आहे. त्यामध्ये बाजार समितीच्या या असलेल्या आवारामधले सगळे प्रश्न येत्या एक 2-3 महिन्यामध्येच सगळे मार्गी लावायचे अशा प्रकारचा पण त्यांनी केला आणि सर्व माझ्या चेअरमन, व्हाईस चेअरमन, सगळे संचालक, सचिव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी या बाबतीमध्ये पुढाकार घेतला आणि लगेच ती कामं मंजूर केलेली आहेत आणि त्याचा आज हा कार्यक्रम होतो आहे. मला वाटतं की आता जी इमारत आहे त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा नोटीस आलेली आहे, त्याचा पण डेव्हलपमेंट करण्याच्या बाबतीमधला प्रस्ताव त्यांनी दिलेला आहे. मार्केटमधला आधुनिक पद्धतीने मार्केट उभं करण्याचा त्यांचा जो प्रस्ताव आहे त्याच्यावर सुद्धा गांभीर्याने आपण निर्णय घेणार आहोत. कशा पद्धतीने निर्णय होईल याची मला विश्वास आहे.
सर, कांदा बटाटा मार्केटच्या पुनर्विकासचं काय आहे?
कांदा बटाटा मार्केटच्या पुनर्विकासाबाबतीमध्ये कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आम्ही चर्चा केलेली आहे. त्या मार्केटला जे नोटीस दिलेलं होतं आणि त्या मार्केटच्या नोटिसामध्ये हे मार्केट खाली करावं अशा प्रकारची परिस्थिती होती, पण आम्ही चर्चा करून यातून मार्ग काढलेला आहे आणि व्यापारी आणि आपण सगळे घटक बसून आम्ही आता एकमतावर आलेलो आहे. रिडेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये काही त्यामध्ये थोडंसं चर्चामध्ये काही गोष्टी थांबल्या होत्या, पण त्या आज जवळजवळ निश्चित झालेल्या आहे आणि कोर्टामध्ये जाऊन आम्ही सबमिट करून एकमताने हा प्रस्ताव तयार करून कोर्टाकडून ऑर्डर घेऊन त्याच्याप्रमाणे कामाला सुरुवात होईल.